कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
चला चला चला, राज्य घेतो मी, लपा लवकर.
अगं चिनू, सरक ना.
चला, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
अरे बनी दादा तिकडे सरक सरक दिशील.
रेडी? लपलात का?
हो, लपलो आम्ही.
हे बघ, डोळे उघडतोय मी.
बाबा, लवकर ये.
रेडी? ओके, आलो आलो मी आलो. एक दोन. लपली का मुलं?
मी नाही पाहिलं.
हा, म्हणजे लपली बस.
नाही नाही, थांबा, कुठे चाललात? इंटरव्ह्यू घ्यायला येणार आहेत ना, तयार व्हा तुम्ही.
मी कशाला तयार हो?
हो काय तुम्ही?
अवॉर्ड कंपनीला मिळालाय, सीईओ Akhil आहे, तो रेडी होईल, मी कशाला?
त्यांनी तुम्हाला प्रश्न विचारले तर मग?
म्हणून तर म्हणजे नाही विचारणार. हे बघा, माझा मुलांसोबत खेळण्याचा वेळ, तुम्ही मला मध्ये डिस्टर्ब करू नका. मला कोणीही काहीही विचारायचं नाहीये. चला बाजूला बाजूला.
हो माझा
येतोय मी, आलो आलो. कुठे कुठे कोण लपलं काय?
अरे आलात तुम्ही, या या या.
नमस्कार.
Hello, hi, have a seat.
hello, या बसा.
वहिनी, जरा सगळ्यांसाठी पाणी आणता का? हा, एक मिनिट एक मिनिट. तुम्ही काय घेणार, चहा की कॉफी?
अ, चहा.
बर, तीन कप चहाही आण आणि खायचंही बघ त्यांचं. जरा केक, बिस्किट, टोस्ट घेऊन ये. नाही ते टिपिकल चकली चिवडा ते नको आणूसा, जरा डाऊन मार्केट वाटतं ना. जा.
आणते.
आई, बाबा, आई येत आहे ना बाहेर? हा, आलेत ते.
अगं बाई, आलेत का? आम्ही तयार आहोत. हा.
नमस्कार नमस्कार, तयार आहे, चला सुरू करा. बस ओ कॅमेरा करा, इथे आम्ही सुरू करा.
बाबा बाबा, आपण इथे नाही करत आहोत इंटरव्ह्यू, लॉन मध्ये करतोय. ऑलमोस्ट सगळी तयारी सुरू आहे बाहेर.
अच्छा हा.
अरे वा, झाली का सगळी तयारी?
सुरू आहे सुरू आहे. तुमचं सेटअप वगैरे सगळं नीट व्यवस्थित आहे ना? नाही कसं आमचे चेहरे छान दिसले पाहिजेत. Akhil, तू इथे काय बसला? ये मध्ये उभा राहा. आज तू सेंटर ऑफ अटेन्शन आहेस, हो की नाही? मग तू मध्ये पाहिजेस असा.
एक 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 मिनिट हा मॅडम. आकाश सर मध्ये बसतील, कारण आम्हाला Akhil सरांचा नाही, आकाश सरांचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे.
व्हॉट? नाही, एक मिनिट, पण कंपनीचा सीईओ Akhil आहे, आकाश दादा नाही. आणि आज कंपनीला अवॉर्ड मिळालाय, याचा अर्थ कंपनीची लीडरशिप चांगली आहे.
कंपनीला मिळालेला अवॉर्ड ही तिच्या आत्तापर्यंतच्या परफॉर्मन्सबद्दल आहे. त्यामुळे आत्ताच्या सीईओ पेक्षा कंपनी ज्याने सुरू केली, उभी केली, त्यांचा आम्हाला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. आकाश सर, आम्हाला तुमच्याशी आणि तुमच्या पत्नीशी बोलायचं आहे.
Thank you, पण अखिल आता या कंपनीचा सीईओ आहे. अवॉर्डसुद्धा अखिलच घेणार आहे, तर I think interview अखिलचाच व्हायला हवा.
नाही नाही दादा, का त्यांचं बरोबर आहे.
अखिल?
हे बघ, आत्ता मी कंपनीचा सीईओ असलो ना तरी मी फक्त चेहरा आहे दादा. हे बघ, बुद्धी आणि मेहनत तुझी आहे. दिवस रात्र मेहनत करून तू या कंपनीला उभं केलंयस आणि आज आपल्या कंपनीची मार्केटमध्ये जी काय व्हॅल्यू आहे ना, जी काही पोझिशन आहे, ती फक्त तुझ्यामुळे आहे. So I totally agree with her. तुमचं बरोबर आहे, तुम्ही दादाचाच इंटरव्ह्यू घ्या.
अगदी बरोबर बोलतो अखिल. इंटरव्ह्यू आकाशचाच झाला पाहिजे. जा जा आकाश, जा तयार होऊन ये. जा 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 जा.
आहो चला.
चला, मी तुम्हाला दाखवतो सेटअप कुठे करायचं आहे. बाबा आलो, या.
मुलाखत आकाशची घेणार आहेत. तनयाचा पार्लरचा आणि कपड्यांचा खर्च वाया गेला. शिवाय फोटोत चेहरा वाईट दिसेल हे वेगळं. ए, तू चेहरा हसरा ठेवा बाकी.
आकाश पण माझाच मुलगा आहे.
नशीब तुला आठवलं.
काहीतरी बोलू नका तुम्ही.
नाही पण तुला अखिलची खात्री होती. आकाश मुलाखतीत तुझा उल्लेख करेलच असं नाही ना?
शक्यच नाहीये. कसं आहे, मुलाखत कोणाचीही झाली ना तरी कौतुक आईचंच होणार आहे. बघाच तुम्ही.
बघूयाच.
तनया, तनया, काय चाललंय तनया?
मग सोड.
शांत हो.
मग माझ्याच बाबतीत का होत आहे असं? जिकडे बघावं तिकडे आकाश आणि वसुंधरा, दुसरं कोणी दिसतच नाही. नाही, मी तर म्हणते त्यांचं होर्डिंग करून घरात लावा ना, नाही तर त्यांना लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देऊन टाका, म्हणजे सगळ्यांना बरं वाटेल.
नाही
नॉनसेन्स.
तनया, तनया शांत हो, शांत हो.
मग कशी शांत होऊ? ती वसुंधरा आता नाक वर करून मिरवेल आणि मला टोमणे देत राहील. पण कशासाठी केलंय ग मी हे सगळं? त्यांना इम्पॉर्टन्स मिळावा म्हणून? नाही, सांग ना तुम्हाला.
त्यांना इम्पॉर्टन्स मिळणार नाहीये.
मम्मा ऑलरेडी मिळालाय.
कोण म्हणाला असं?
संपलंय सगळं मम्मा, संपलंय खरंच.
तनया बच्चा, अजून काहीही संपलेलं नाहीये. मी आहे ना. मला आधी सांग, जेवढा त्रागा करतेस त्याच्या मागे काय घडलंय हे तर सांग.
रिअली? म्हणजे लाईव्ह इंटरव्ह्यू त्या दोघांचा होणार आहे?
एक्झॅक्टली. मला सांग आता तू काय करणार आहेस? नाही, आता त्यांचं कौतुक अख्ख्या जगासमोर होणार आहे. बघ तू उद्या काय कमेंट्स येतात. परफेक्ट कपल, आयडियल कपल, सगळे फक्त त्यांचं कौतुक करणार आहे. जे मला मिळायला पाहिजे होतं ना मम्मा, आता ते त्या वसुंधराला मिळणार आहे. नाही सहन होते मला हे सगळं, खरंच नाही सहन होते आता.
आणि आपण सहन करायचं सुद्धा नाही. आपण ना फक्त मजा बघत बसायची.
म्हणजे?
त्या वसुंधराचं कौतुक नाही, अपमान होणार आहे. तिने चार चौघात तुझा अपमान केला होता ना, पण अख्ख्या जगासमोर तिचा अपमान होणार आहे.
मम्मा, नक्की काय चाललंय तुझ्या डोक्यात?
Just wait and watch. आणि हे सगळं तू जर का मला आधी सांगितलं असतंस ना तनया, तर असा त्रागा करण्याची वेळच आली नसती तुझ्यावर. अच्छा, अजून खूप मिरवायचंय तुला. त्या वसुंधराची मान अख्ख्या जगासमोर खाली गेलेली बघायची आहे ना? Good, get ready.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.